नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सव्वीस जानेवारीसाठी पांढऱ्या रंगाची साडी घेणार असाल तर या साड्या पाहू शकता. सेलिब्रिटीने सुद्धा कॉटन, शिफॉन या साड्या घेतलेल्या आहेत. पांढऱ्या साडीमध्ये तुमचा लुक हा खूप सुंदर दिसतो. रिपब्लिक डेसाठी तुम्ही अशा फ्लॉवर प्रिंटेड जेनेलियासारखी साडी घालू शकता. हवे असेल तर तुम्ही आलिया भटसारखी फ्लॉवर प्रिंटेड साडी रिपब्लिक डेसाठी नक्की ट्राय करू शकता. जर तुम्हाला यामध्ये कॉटन साडी हवी असेल तर तुम्ही या प्रकारची व्हाईट कॉटन साडी निवडू शकता. प्लेन व्हाईट कॉटन साडीला खूप सुंदर असे पदराला गोंडे आहेत. रिपब्लिक डेसाठी या साड्या बेस्ट आहेत. जर तुम्हाला यामध्ये ट्रेंडिंग हवी असेल तर तुम्ही अशी तिरंगा शिफॉन साडी ट्राय करू शकता. तर यामध्ये ऑर्गेन्झामध्ये सुद्धा तिरंगा साडी आपल्याला पाहायला मिळत आहे. ऑर्गेन्झा साड्यांमध्ये ही तिरंगा साडी रिपब्लिक डेसाठी खूपच सुंदर आहे. पाचशे ते सहाशे रुपयामध्ये तुम्हाला ही साडी मिळेल. तिरंगा साडी रिपब्लिक डेसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही रिपब्लिक डेला जाणार असाल तर या प्रकारची साडी घातली तर खूपच सुंदर दिसेल व तुमच्या अंगावर अगदी शोभून दिसते. रिपब्लिक डेसाठी तिरंगा साडी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर मैत्रिणींनो, या साड्या आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.